चुलीवरची गरमागरम भाकरी व झणझणीत चिकन व मटनचा रस्सा बेल्हे येथे नक्की खायला यायचं. हाॅटेल रस्सा भाकरी या नूतन व्यवसायाचा शुभारंभ बेल्हे बोरी रोडवर शिवनेरवाडी या ठिकाणी चाटे परिवारातील अशोक चाटे व त्यांचे चिरंजीव सचिन व गणेश यांनी हा व्यवसाय सुरू केला. स्वतःचा पोल्ट्री फार्म असल्याने घरगुती पद्धतीचे अस्सल गावरान ताजे चिकन, ताजे मटन आपण ग्राहकांना देऊ. घरगुती पद्धतीचा मसाल्याचा फॉर्म्युला चाटे परिवाराने तयार केला असल्याने हे रस्सा भाकरी हॉटेल ग्राहकांच्या पसंतीस नक्की उतरणार असं बोललं जात आहे. आज या व्यवसायाचा शुभारंभ चिरंजीव जयेश सचिन चाटे या चिमुकल्याच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. या प्रसंगी मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकूशेठ डावखर, बेल्हेगावचे माजी उपसरपंच निलेशजी कनसे, शिरापूर गावचे तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाशजी नरसाळे यांनी या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साईकृपा पतसंस्थेचे सचिव सावकार शेठ पिंगट यांनी केले. या प्रसंगी बहुसंख्य नागरिक या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, शिवनेरवाडी, बेल्हा.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये हाॅटेल रस्सा भाकरी या हॉटेल व्यवसायाचं उद्घाटन कुमार जयेश सचिन चाटे यांच्या शुभ हस्ते आणि उपस्थित आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी बेल्हेगावचे युवा नेतृत्व, प्रसिद्ध गाडा मालक आदरणीय जानकूशेठ डावखर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, बेल्हेगावचे प्रसिद्ध कांद्याचे व्यापारी आमचे मित्र सचिन शेठ डावखर, त्याचप्रमाणे प्रसिद्ध उद्योजक स्वप्नील शेठ गुंजाळ, शिवाजी शेठ पिंगट असतील, सखाराम शेठ मुरमुले असतील, प्रकाश शेठ नरसाळे, हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हॉटेल व्यवसायाचा समारंभाचा कार्यक्रम, उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आलेल्या सर्व पाहुण्यांचा चाटे परिवाराच्या वतीनं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी पुढे यायचे आणि आपण थोड्याच वेळामध्ये कुमार जयेश सचिन चाटे यांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन संपन्न होणार आहेत. व्यवसाय करत असताना, हॉटेल व्यवसाय करत असताना यांनी जे हॉटेल चालू केले ते साकूर जी खानावळ आहे त्या खानावळचाच मसाला या ठिकाणी काही दिवस त्या ठिकाणी तो अभ्यास करून या ठिकाणी ते खानावळ चालू केलेले आहे. मी गणेश असेल किंवा सचिन असेल यांना सांगू शकतो की आपण व्यवसायामध्ये व्यवसाय करत असताना आपली क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन गोष्टी जर व्यवस्थित पाळल्या तर आपल्या व्यवसायाला कधी हार मानता येणार नाही. हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने आपण केला तर आपण नक्की या व्यवसायामध्ये सक्सेस होऊ. आपण जो ओम साई पोल्ट्री फार्म या ठिकाणी शेजारी चालू केला होता, अतिशय चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय चालवला आणि त्याच्यामध्ये जे बारकावे असतील ते आपल्याला पाहायला मिळाले. म्हणूनच आपण आज या ठिकाणी या हॉटेल रस्सा भाकरी या हॉटेलचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या ठिकाणी अशोक शेठ चाटे हे व्यापारामध्ये काम करत असताना त्यांनी आपल्या मुलांवरती चांगले संस्कार केले. सचिन सारखा मुलगा मार्केट कमिटीमध्ये आज चाळा फाट्यासारख्या ठिकाणी काम करतोय आणि एक आपला स्वतःचा काहीतरी व्यवसाय असावा म्हणून सचिन आणि गणेशने हा व्यवसाय निवडला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, बेल्हे ग्रामस्थांच्या वतीनं, जुन्नर तालुक्याचे युवा आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब असतील आणि पुणे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब असतील आणि उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या रस्सा भाकरी हॉटेलला आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.